गुरुवर्य मनीषा पुणेकर यांना International University Education Council France यांच्यातर्फे सामाजिक कार्यातील मानद डॉक्टरेट पदवी प्रदान. भारतीय संस्कृतीत वाढलेल्या आपले लोकशाहीचे आयुष्य जगण्यासाठी महाराष्ट्रातील ऐतिहासिक पुणे शहराचे सुपुत्र व मिरज येथे वास्तव्यास असणाऱ्या दिनांक एक मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जन्मास आलेल्या मनीषा हे जन्माला पुरुष म्हणून आले, मात्र यांचे संपूर्ण वागणे हे स्त्रियांसारखे होते. पण देव तरी त्याला कोण मारी, असं या मनीषा पुणेकर यांची कहाणी खूप आगळी वेगळी ठरली. पण मनीषा लहानपणापासूनच हुशार होते. मनीषा यांचे शिक्षण येरवडा पुणे येथील शाळेमध्ये नववी पर्यंत पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी पुणे मुंबई येथील किन्नर आश्रममध्ये राहून शिक्षण घेतले व त्या आश्रममध्ये पडले ते काम करू राहिले. घरची परिस्थिती आलाकीची असल्याने त्यांना गाव सोडून पुणे मुंबई येथे आश्रमशाळेत राहावं लागलं. यांच्यासोबत किन्नर समाजातील वयस्कर व्यक्ती यांची सेवा करणे तसेच आश्रममधील पडेल ते काम करणे असे करून स्वतःचं जीवन जगण्याचा मार्ग निवडला. तसेच काही वेळा डोक्यात असा विचार यायचा की स्वतःचं आयुष्य संपवून टाकावं असा विचार सतत यायचा. पण आपल्या आयुष्यात आपण काहीतरी चांगलं काम करून आपण किन्नर आहे म्हणून काय झालं, आपणही काहीतरी करू शकतो असा विश्वास ठाम मनात बाळगून गुरुवर्य रंजिता नाईक पुणे आणि आई गुरुमाऊली जरीना नानी मिरजकर यांच्या आशीर्वादाने साथीने आज समाजात सुद्धा नाव चांगल्या उंचावर आहे. सामाजिक कार्याची निवड निर्माण होती आणि तीही प्रामाणिकपणे पार पाडली. या माझ्या प्रामाणिक कामाची पोच म्हणून हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर आणि भांडाफोड न्यूजच्या मुख्य संपादिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला जिल्हास्तरीय पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करून दिली. तसेच मनीषा त्यांच्या शिष्यांना वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन करीत आहेत आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काम करीत आहेत. तसेच आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, आपल्याबरोबर समाजाचेही हित जोपासले पाहिजे या संकल्पनेतून कुटुंब, समाज व ग्रामीण शहरातील तृतीयपंथी यांना न्याय हक्कासाठी त्यापुढे सरसावल्या आणि न्याय देण्यात यशस्वी ठरल्या. कौटुंबिक संघर्ष शोषित समाजातला संघर्षही त्यांना सोसला. जिद्द, विश्वास व चिकाटीच्या जोरावर त्यांनी आपले परखड विचार समजून घेणारा स्वभाव आणि लोकहितासाठी धावून जाण्याच्या सामाजिक आवड असणाऱ्या मनीषा पुणेकर मिरज नगरीत लोकप्रिय असणाऱ्या मनीषा पुणेकर यांना अनेक सामाजिक व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. महापूर कोरोना काळात भरीव कामगिरी करणाऱ्या समाजाला न्याय देण्यासाठी धडपडणाऱ्या मनीषा पुणेकर हे पुण्यातील जनमानसात प्रसिद्ध आहेत. तसेच मिरज येथे वास्तव्यात आहेत. कुटुंब, समाज संस्कारी करणाऱ्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक उपक्रमात सहभागी होणाऱ्या शोषित पण स्वाभिमानी जीवन जगणाऱ्या मनीषा पुणेकर यांच्या कार्याची दखल International University Education Council of France युनिव्हर्सिटीने व डॉक्टर ऑफ सोशल वर्क ही मानद डॉक्टरेट पदवी गोवा येथील hotel flora grand seven star येथे council chairperson and doctor Potole sir, विद्यापीठ प्रतिनिधी doctor miss Anastasia, Maharashtra state director Hirkani news, Mooknayak पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर, तमिळनाडूच्या कलेक्टर कविता चेरमनी, तसेच कॅप्टन कुरी, डॉक्टर संतोष कदम, तसेच कर्नाटकचे स्टेट डायरेक्टर एस पटेल आणि फॉरेस्ट अधिकारी सर्जेराव सोनवडेकर यांच्या शुभ हस्ते रणरागिणी मनीषा पुणेकर यांना मानद doctorate doctor of social work पदवी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या डॉक्टरेट सन्मानामुळे बहुजन समाजात चैतन्य निर्माण झाले असून सर्व समाज स्तरातून अभिनंदन केले जात आहे. Bhandafod News करिता मुख्य संपादिका डॉक्टर मीनाक्षी वायकर.